नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आज आपण बघणार आहोत की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा सहावा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर अशा काही लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा होऊ शकणार नाही, तर त्या लाडक्या बहिणी नेमक्या कोणत्या आहे तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की नेमकं हा सहावा हप्ता कधी जमा होणार आहे आणि त्यासाठी कोणत्या लाडक्या बहिणी पात्र ठरणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे आणि मोठी बातमी आहे, कारण आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि भाजपचे जे काही वरिष्ठ नेते आहे माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी कालच डिक्लेअर केलेलं आहे की नेमका हा सहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर या संदर्भात एक महत्त्वाचं इन्फॉर्मेशन अजून देण्यात आलेली आहे, तर ती इन्फॉर्मेशन आपण पुढे बघूया. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, आपला एक विनंती असेल की या व्हिडिओला अगोदर एक लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा आणि या ठिकाणी कॉमेंट्समध्ये टाका की नेमकं आपल्याला या अगोदरचे हप्ते मिळालेले आहेत किंवा नाही, आणि जर मिळालेले नसेल तर कॉमेंट्स करा, म्हणजे इतरांना सुद्धा कळू द्या की लाखो महिला भगिनी अशा आहेत की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचा एक रुपया पण जमा झालेला नाही. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींना 5 हप्ते मिळालेले आहेत तर त्यांनी चिंता करण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यावर सुद्धा हा सहावा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींना अजून 5 पैकी एकही हप्ता मिळालेला नाही तर त्यांच्या खात्यावर सरसकट 6 हप्ते जमा होणार आहे. तर या संदर्भातील ही माहिती आहे. तर या ठिकाणी सुधीर भाऊंनी नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, सुधीर भाऊ मुनगंटीवार हे bjp वरिष्ठ नेते आहेत आणि वचननामा तयार करणारी जी काही कमिटी होती तर त्याचे प्रमुख सुधीर भाऊ मुनगंटीवार होते आणि याच्या अगोदर त्यांनी मोठमोठे मंत्रिपदे भूषवलेली आहे आणि त्यांचं जे काही लोकसत्ता न्यूजपेपरनं आज जे काही स्टेटमेंट आहे तर ते छापलेलं आहे आणि त्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढील 2 ते 3 दिवसात मिळणार आहे, कुठेही काही अडचण नाही. तर बघा या ठिकाणी सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. तर याचा अर्थ ही जी काही स्टेटमेंट केलेलं होतं त्यांनी, तर हे स्टेटमेंट 9 डिसेंबरला केलेलं आपल्याला दिसून येईल. त्यामुळे आता 9 आणि आजची 10 डिसेंबर आहे. त्यानंतर आता 11 डिसेंबर पासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणून उद्यापासून सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे 6 हप्ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर होऊ शकते ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अगोदर 5 हप्ते जमा झालेले आहेत तर त्यांना फक्त हा 6वाच हप्ता मिळणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही म्हणजे मागील तर लाडक्या बहिणींनो 5 हप्त्याचे जे काही पैसे आहेत ते 7,500 प्लस 6वा जो काही हप्ता आहे तर तो 1500चा, तर अशा प्रकारे जवळपास 9,000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही त्यांनी तात्काळ कॉमेंट्स करायचे आहे, म्हणजे त्यासाठी आपल्याला नवीन सोल्युशन शोधता येईल. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.